नमस्कार, गावदर्शन टीव्ही न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव देशभरामध्ये अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. तर एक अनोख्या पद्धतीनं नवरात्र उत्सव साजरा केला जातो ते म्हणजे वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी एक अनोख्या पद्धतीनं नवरात्र उत्सव साजरा केला जातो. तर चला तर पाहूया नवरात्र उत्सवाविषयी गावदर्शन टीव्ही न्यूजने हा घेतलेला एक स्पेशल रिपोर्ट. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच जर तुम्ही येत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे बातम्या आपल्यापर्यंत सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.
ऊंचा मंदिर ऊंची है शान मैया तेरी, चरणों में।
आशा कृष्णेच्या कृष्णेच्या पाडीन दरडी, आशा कृष्णेच्या कृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार विकार करेन कुरवंदी, मनोविकार विकार करेन कुरवंदी, अद्भुत रसाची रसाची परे माझी पुत्रा, धरीन सद्भाव सद्भाव अंतरीच्या मित्रा, धरीन सद्भाव सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार संसार सांडीन कुपात्रा,
ब्रह्म संसार संसार सांडीन कुपात्र.
वळसंग नगरीमधील नवरात्र उत्सव म्हणजे नऊ दिवसाचा एक अनोखा उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम. यामध्ये देवीची नऊ रंगाने नऊ रूपाने सेवा केली जाते. गावातील सर्वच सर्वच माता भगिनी एकत्र येऊन या ठिकाणी ओटी भरणी अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. याचा आढावा आपण पुढील पद्धतीने चांगल्या पद्धतीने यामध्ये घेणार आहोत.
नमस्कार. आज देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सव पार पडला जातो. अशाच रीतीनं वळसंग नगरीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी शारदीय नवरात्र उत्सव या ठिकाणी पार पडत आहे. तर या ठिकाणी आज आपण वळसंग नगरीमध्ये नवरात्र उत्सव हा जो काय एक भक्तिमय वातावरण, एक गावामध्ये भक्तिमय वातावरण कशा पद्धतीने तयार होतोय याचा आज जातीवंत उदाहरण पाहतोय. तर आज लोकमान्य कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ यांच्या विद्यमानाने आज शारदीय नवरात्र उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या या ठिकाणी पार पडत आहेत. तर या ठिकाणी या मंडळाचे अनेक पदाधिकारी आणि त्याचबरोबर कार्यवाहक आणि सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की हा नवरात्र उत्सव कशा पद्धतीनं पार पडत आहे आणि त्याचबरोबर या उत्सवाला अगदी थोरापासून अगदी पोरापर्यंतचा आणि त्याचबरोबर सौर सर्वच गावातील माता भगिनींचा या ठिकाणी प्रतिसाद आहे. त्यामुळं हा एक एकमेव गावातील एक हा असा एक उत्सव आहे, हा एक एकदम वातावरण भक्तिमय वातावरण करणारा आणि पुन्हा हा हा सण हा उत्सव पुन्हा पुन्हा यावं असं असा वाटतोय. त्याचबरोबर या ठिकाणी या मंडळाचे कार्यवाहक असतील, या मंडळाचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी टिळे डॉक्टर आहेत. साहेब, तर तुमचं पहिल्यांदा तुमच्या टीमचं आणि तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण गावामध्ये असं एक भक्तिमय वातावरण तयार करणारा आज एक तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम राबवत आहात. गेले अनेक पंधरा वर्षापासून हा उत्सव तुम्ही राबवतात. खरोखर तुमचं एक अभिनंदन आहे आणि कौतुकास्पद आहे तुमच्या आणि तुमच्या टीमचं. तर हा नवरात्र उत्सव कशा पद्धतीने पाहताय तुम्ही आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि त्याची या नवरात्र उत्सवाची रूपरेषा कशा पद्धतीने या ठिकाणी पार पाडलं जातं?
सविस्तर सांगायचं म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जत बिळूर रस्त्याला अंबाबाईचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये मी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून एक्क्याण्णव पर्यंत दहा वर्षे तिथं म्हणजे नवरात्रीच्या वेळेला मुक्काम राहत होतो. मग त्यावेळेला संपर्क कुणाचं, जोग साहेब, कैलासवासी जोग साहेब, सुभाष कुलकर्णी, अशोक शिंदे, परत रेवणू शिवणगी, सदा जाधव, ह्या अशा चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये मी दहा वर्षे नवरात्रोत्सवामध्ये तिथं मुक्काम राहत होतो. आणि त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी कसं कुठल्या पद्धतीनं ते नवरात्रोत्सवामध्ये कार्यक्रम करतात हे पूर्ण त्यांच्याकडं दहा वर्षे मी म्हणजे त्यांच्या सहवासात राहून तर त्यांचं मार्गदर्शन घेतलं. आणि तिथून झाल्यानंतर दहा वर्षानंतर माझ्या लक्षात आलं की आमच्याही गावामध्ये अशा प्रकारचं काहीतरी करावं.
बरोबर.
ह्या उद्देशानं मी आमच्या गावामध्ये दोन हजार अकरा सालापासून तिथं चालू केलं. ते कोणाच्या सह सहकार्यानं, सगळ्या गावाच्या सहकार्यानं, आणखीन तानाजी शिंदे हे प्रमुख असल्यामुळं त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या पश्चात त्यांचे विजू शिंदे हे देखील त्यांना मदत करत होते. तर सगळ्या गावातल्या लोकांनी मिळून एकत्रित येऊन चांगल्या प्रकारे देवीचं कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केलं. सगळ्यांच्या सहकार्यानं चांगलं चालत आलेलं आहे. आणि सगळे देखील आर्थिक म्हणा सगळ्या दृष्टीनं मदत, म्हणजे सगळे कष्ट घेतले, आर्थिक मदत केले, सहकार्य केले, आरतीला सगळ्यांनी सहकार्य करून उभा राहिले आणि हिच्या कार्यक्रमाला शोभा आणण्याचा प्रयत्न सगळ्या लोकांनी केलेला आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यानं तिथपर्यंत चालत आलेला आहे. आणि हे करत असताना कोणीही मी कमी कमी मी जास्त अशा प्रकारचा भेदभाव, उच्च लहान असं काही कुठल्या प्रकारचा भेदभाव कुठल्याच माणसाने आजपर्यंत मानलेलं नाही. सगळे सहकार्य करत आले, चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात आणि सगळ्यांचं सहकार्य इथून देखील पुढे चांगल्या प्रकारेच कार्यक्रम होणार आहेत. आणि कोणालाही कोणत्याही प्रकारचं संकट देवीनं येऊ दिलेलं नाही.
या ठिकाणी स्त्री शक्ती म्हणजे एक खूप मोठी शक्ती आहे, त्याच्यापासूनच सुरुवात आहे आणि त्याच्यापासूनच प्रारंभ आहे.
हा हा हो
स्त्री एक जन्मदाता नसून एक एक ऊर्जा आहे.
हा हा
त्यामुळे आज देशभरामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. याचं कारण काय आहे नेमकं थोडक्यात सांगा.
हा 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 थोडक्यात सांगतो. ते असं आहे, ज्या वेळेला दाव दानव आणि देव ह्यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं त्यावेळेला त्या सगळ्या देवांनी जाऊन कोणाकडे गेलं, विष्णूकडे गेले. विष्णूकडे गेल्यानंतर विष्णू त्यावेळेला झोपलेले होते. त्या परिस्थितीमध्ये सगळे देव लोक हे दानव सगळे आम्हाला त्रास द्यायला लागलेत म्हणून तक्रार घेऊन त्यांच्याकडे गेल्यानंतर ते झोपेत होते. झोपेतून उठवल्यानंतर जे त्यांना जाग आलं आणि का उठवलं म्हणून त्यांना राग आला. राग आल्यानंतर रागामध्ये त्याच्या डोळ्यातून जे ठिणग्या पडल्या त्या ठिणगीमधूनच देवीचा अवतार तयार झाला. आणि त्यावेळेला दानवाबरोबर त्यांचं युद्ध होत असताना शुंभ निशुंभ राक्षसाला मारलं गेलं. त्या परत त्याच्यानंतर हे महिषासूर राक्षसाला मारलं गेलं. तर असे बरेच राक्षसांना मारण्याचा प्रयत्न ह्या विष्णूने त्या डोळ्यात निर्माण केलेल्या देवीच्या मध्ये रूपामध्ये त्या ताकद आल्यामुळं त्या सगळ्या राक्षसांचं त्यांनी म्हणजे नष्ट केलं, त्यांना नाश केलं त्यांचं. म्हणून चामुंडेश्वरी म्हणून जे होते, चंडमुंड राक्षसाला मारलं म्हणून चामुंडेश्वरी नाव त्याला दिलं. महिषासूर आणि शुंभ निशुंभाला देखील मारलं, शाकंभरी म्हणून नाव दिलं. आणि महिषासूर राक्षसाला मारलं गेलं म्हणून महिषासूर मर्दिनी म्हणून त्यांना नाव त्यावेळेला मिळा मिळालेलं आहे. आणि त्या प्रत्येक महिषासूर राक्षसाचे मरत नव्हते मरत नव्हते अजिबात. परत एका थेंबामध्ये हजारो राक्षस तयार होऊ लागले. त्यावेळेला त्यांना काय काय सांगितलं शंक म्हणजे विष्णूने की प्रत्येक थेंब जे रक्तामध्ये तयार राक्षस होत असतात त्या एका थेंब पडलं का नाही त्यात गदानं तू सगळे त्या ते मारलं पाहिजे, मग ते राक्षस तयार होणार नाहीत. त्यावेळेला शंकरांनी, विष्णूनी, ब्रह्मदेवाने सगळ्यांनी त्याला म्हणजे शस्त्र पुरवलं गेलं देवीला, म्हणून सगळे राक्षसांना मारणं त्यांना शक्य झालं. म्हणून महिषासूर राक्षसाला मारल्यानंतर तिथं ते सगळे महिषासूर राक्षस अधांतरी असतच होते, अधांतरी वरच्या वर त्याला मारणार, पण आणि खाली पडल्यानंतर परत तयार
पण नेमकं नवरात्रोत्सव का केलं जातं?
हा या नवरात्र ह्या नवविध भक्तीच्या जे आहेत ह्या सगळ्या राक्षसांना नष्ट केल्यानंतर मग तेव्हापासून नवरात्राचा उत्सव हे सुरू झाला. म्हणून खंडेनवमी वगैरे जे आहे, शस्त्रपूजा जी आहे तेव्हापासून हे सुरू केला. हे शास्त्र आहे, शास्त्राला अनेक प्रकार असतात, अनेकांचे वेगवेगळे लिहून ठेवले, पण नक्की
नक्कीच नक्कीच म्हणजे नक्कीच या ठिकाणी देवीचा अवतार ज्या ज्या वेळेला रावणाचा प्रभाव वाढला त्यावेळेला या ठिकाणी देवीचा अवतार पुन्हा पुन्हा घ्यावा लागला, इतिहासामध्ये सुद्धा घ्यावा लागला आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये सुद्धा घ्यावं लागेल असं अनेक आख्यायिका आहेत. अशा पद्धतीने देवीचा अवतार दानवांचा नायनाट करण्यासाठी घ्यावा लागला आहे, हे सरळ सरळ सत्य आहे.
हो.
आणि त्यामुळेच त्यावेळीपासून देवीचा एक शक्तीचा उपासना, एक शक् नवरात्र पर्व म्हणजे एक शक्तीचा उपासना त्यावेळीपासून हा या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचबरोबर या मंडळाचे आमचे मित्र आणि त्याचबरोबर या का मंडळाचे कार्यवाहक विजय शिंदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर हा जो काय मंडळ हा जो काय कार्यक्रम आहे, या कार्यक्रम कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी तुम्ही कोणकोणते या ठिकाणी उपक्रम घेतात?
ॲक्च्युली मी आता रूपरेषा सांगतो. डॉक्टर साहेबांनी सविस्तर माहिती दिलेलीच आहे तुम्हाला. तसं बघायला गेलं तर मी पहिल्यांदा माझ्या आमच्या मंडळाचं थोडंसं रूपरेषा सांगतो.
हा
साधारणतः दोन हजार आठच्या दरम्यान आम्ही गणपती उत्सव चालू केला होता.
हा
आणखीन तीन वर्ष आम्ही गणेशोत्सव कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मग असे काही थोडा मोठे जे आमचे मंडळी आले त्यांनी एक वेगळा थोडासा उपक्रम गावामध्ये राबवावा अशी इच्छा होती. त्याने आम्ही सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी थोडीशी चर्चा केली आणि आम्ही त्याच्यानंतर हे अंबाबाई मन च्या मूर्तीसाठी स्थापना वगैरे करायची आणि नवरात्रोत्सव कार्यक्रम चालू करायचा असं ठरवलं. साधारणतः दोन हजार अकरा साली प्रथम आम्ही नवरात्रोत्सव कार्यक्रम सुरुवात केली. त्यावेळी सुरुवात करताना असं होतं की गावामध्ये आपली मूर्ती पहिलीच होती. काही पाठीमागे थोडंसं बॅकग्राऊंड आपल्याला नव्हतं, पण असं जे काही मोठे थोडा मोठे मोठे होते त्यांच्या सहकार्यांनी आम्हाला थोडीशी माहिती मिळाली.
बरोबर
पाच वर्ष थोडासा त्रास, भरपूर त्रास झाला आम्हाला, म्हणजे काय करायचं काही माहिती नव्हतं, पण त्याच्यातून आम्ही बाहेर पडलो आणि आता एक पंधरा वर्ष झाले आम्ही चांगला कार्यक्रम घेतोय. तसं जर बघायला गेलं तर आता आपण मोठमोठे नावं घेतोय, सुनीता विल्यम्सचं नाव घेतोय, त्यानंतर ना आपले द्रौपदीजी मुर्मू आहेत, त्या मोठमोठ्या महिलांचे आपण नावं घेतोय, राष्ट्रपती आहेत, मोठ्या मोठ्या महिलांची नावं घेतोय.
बरोबर. आजचे आज आजचे राष्ट्रपती सुद्धा आहेत.
पण ग्रामीण भागामध्ये जर बघितलं महिला चूल आणि मूलच्या पाठीमागे आहेत.
बरोबर.
तर याच्यामध्ये काही थोडंसं बदल झाला पाहिजे. आठ नऊ दिवस देवीसाठी सर्व महिला येतात, त्यांना थोडंसं मनोरंजनाचा कार्यक्रम झाला पाहिजे.
बरोबर
त्याच्यावरती देखील आम्हाला थोडासा त्रास झाला की महिला येत आहेत, सगळे येत खेळतात, हे करतायत, आम्ही त्याला दुर्लक्ष केलं. म्हणजे जे सद्य परिस्थिती आहे मी ते सांगतोय, कारण का नऊ दिवस महिलांसाठी मनोरंजन असं असावं असा आमचा एक दृष्टिकोन होता. त्या ह्याच्याने आम्ही करतोय, पंधरा वर्ष आम्ही त्याच्यामध्ये आहे आणि ते आज प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. दुसरी गोष्ट आर्थिक जर झालं तर पहिल्यांदा आम्ही मंडळाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी असं ठरवलं की आपण काय वर्गणी वगैरे करायची नाहीये, आणखीन जे काय आपल्या मंडळाच्या याच्यामधून होतं त्या पद्धतीने आपण पुढं जायचं असं म्हणून ठरवलं. पण एवढं आर्थिक आम्हाला सहकार्य मिळालं गावाकडून की कशाची आम्हाला आजपर्यंत कमी पडली नाहीये. देवीसाठी दररोज ओटी भरणीचे साहित्य आणि साडी येतं, एक एक भक्त दररोज देतो. काही काही वेळा दोन दोन तीन तीन साडी आणि ओटी भरणीचे साहित्य येतात. प्रसाद सकाळ संध्याकाळ भक्तांकडून येतो. आर्थिक मदत तर मी बोललो सगळं होतं. आणि हे सगळं काही जे जमलंय ते आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यामुळे. कारण माझं एकच मत आहे की पाचच असावेत पण आपल्या जवळचे असावेत, असा कुठलाही भेदभाव नाहीये.
बरोबर. बरोबर.
आमच्या मंडळामध्ये हर एक जातीचा एक मुलगा आहे, पण कधी उच्च नीच जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं असं कधीही केलं नाही.
बरोबर.
कमी मोठा काही असं आम्ही समजलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे आम्हाला यश आलंय. महिलांचा सगळ्यात जास्त आम्हाला याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम पुढे घेऊन जात आहे. तर साधारणतः अमावस्येच्या दिवशी आपली घटस्थापना करून आपण देवीची प्रतिष्ठापना करतो आणि त्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपण अंबाबाई मंदिर जत येथून, कारण डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जागृत देवस्थान आहे, तर त्यांच्या यांनी आम्ही जत येथील अंबाबाई मंदिरापासून ज्योत आणतो.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग महिलांसाठीचे काही स्पर्धा असतील, त्याच्यानंतर ना काही संगीत खुर्ची असेल, लिंबू चमचा असेल, रांगोळीची स्पर्धा असेल, लहान मुलांसाठी जे काय डान्स स्पर्धा असतील, या स्पर्धेचं आयोजन करतोय.
बरोबर.
आणि वर्षात दोन वर्षातून एकदा असं मोठा एखादा कार्यक्रम गाणी वगैरे ढोलाचे वगैरे आम्ही घेतले होते. पण या वर्षी थोडंसं आमचे जवळचे मंडळाचे कार्यकर्ते थोडंसं आमच्यापासून दुरावले गेले, थोडंसं त्यांचा मृत्यू झाला, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही कार्यक्रमावरती या वर्षी थोडंसं बंधनं आणून जे काही आपले साधे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम घ्यायचं ठरवलंय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणखीन दसऱ्याच्या दिवशी एक छोटीशी मिरवणूक काढून आपण ह्या कार्यक्रमाची सांगता करतो. आणखीन एक महत्वाचं मला इथं सांगायचं आहे की आम्ही साधारणतः जेव्हा हे केलं कार्यक्रम चालू त्यावेळेस आम्ही सगळे म्हणजे विशीच्या आसपासमध्ये होतो.
बरोबर.
विशीचं रक्त म्हणजे आपलं सळसळतं रक्त.
बरोबर. बरोबर.
प्रत्येकाला असं वाटतं की गणपती करावं, देवी करावं, डीजे लावावा.
बरोबर.
पण गेले पंधरा वर्ष आमच्या मंडळात एकदाही डीजे वाजला नाही.
बरोबर.
कुठलाही कार्यक्रम असू दे, पारंपरिक पद्धतीने आम्ही केला साजरा केला जातो. डीजेला आम्ही पूर्णपणे फाटा दिलेला आहे. सनई असू दे, त्याच्यानंतर ना आपली हलगी असू दे, तुतारी, अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम जे काय आहे मिरवणुकीसाठी पण हे करतोय.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी मी मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो, कारण त्यांनी ते सहन केलेलं आहे.
बरोबर.
ठीक आहे.
बरोबर.
आणखीन अशा पद्धतीने आम्ही कार्यक्रम साजरा करतो. सगळ्यांचं सहकार्य मिळाला मिळालेलं आहे. गावातल्या ग्रामस्थांचं आणि महिलांचं पण मी खास करून मी आभार मानतो. ठीक आहे, धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं, गेले पंधरा वर्षानंतर तुम्ही आमची अशी चर्चा करायला आलात, त्याचं देखील समाधान आहे, त्याबद्दल तुमचंही आभार.
बरोबर. या ठिकाणी तुमच्या आणि तुमच्या टीमचं खरोखर कौतुक आहे की ज्या वयामध्ये तुम्ही डीजे डीजेचा नाद असतो त्या वयामध्ये तुम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रम राबवताय आणि गावामध्ये एक नव चैतन्य आणि भक्तिमय वातावरण निर्मिती करताय. खरोखर तुमच्या टीमचं आणि तुमचं देखील सर्व लहान मुलांचं या ठिकाणी तुमचं खरोखर कौतुकास्पद आहे. त्यामुळे हा उत्साह, हा उमंग, हा प्रेरणादायी उमंग हा खरोखर एक कौतुकास्पद आहे. या उत्सवादरम्यान या ठिकाणी काही महिला भगिनी या नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी त्याचबरोबर देवीचे नऊ रूप, नऊ रंगाचं जे काय पूजा पाठ कशा पद्धतीने केलं जातं याचा आपण अधिक चर्चा करणारच आहोत. आपल्यासोबत अनेक या ठिकाणी महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी गेल्या अनेक पंधरा वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा केला जातो, या उत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
पंधरा ವರ್ಷ झाले आम्ही निवडून घेत ना.
हम्म.
ಹದಿನೈದು ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾವು ಅಂಬಾಬಾಯಿನ ಕುಣಿಸ್ತೇವೆ. ನಮ್ಗೆಲ್ಲ ಚಲೋ ಅನಸ್ತೈತಿ. ಎಲ್ಲಾ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಬರ್ತಾರ, ಎಲ್ಲಾ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಎಲ್ಲಾ ಉಪವಾಸ ಮಾಡ್ತಾರ, ಎಲ್ಲಾರು ಒಂಬತ್ ದಿನ ಒಂಬತ್ ಸೀರೆ ಉಟ್ಕೋತಾರ, ಪೂಜಾ ಪಾಠ ಮಾಡ್ತಾರ, ಎಲ್ಲಾರು ಹಾಡ ಹಾಡ್ತಾರ, ಎಲ್ಲಾ ಅಗ್ದಿ ಗಮ್ಮತ್ ಹಾಡೋದು, ಅಮ್ಮ ಮತ್ತ ಡ- ಇದು ಮಾಡುದು, ಡ್ಯಾನ್ಸ್, ಹುಡುಗರು ಸಣ್ಣವ್ರು ದೊಡ್ಡವ್ರು ಎಲ್ಲಾರು ಇದು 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 ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಅಂಬಾಬಾಯಿದು. ನಾವ್ ಎಲ್ಲಾರು ಬಂದಕ್ಕಿರಿಂದ ಎಲ್ಲಾರು ಇಲ್ಲೇ ನಿಂದಿರ್ತೀವಿ. ಎಲ್ಲಾ ಊರ್ ಮಂದಿ, ಎಲ್ಲಾ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅಲ್ಲ ಎಲ್ಲಾರು ಇಲ್ಲೇ ಇರ್ತಾರ. ಅಂಬಾಬಾಯಿದು ಎಲ್ಲಾರಿಗೆ ಹೌಸ್ ಅನಸ್ತೈತಿ, ಎಲ್ಲಾರು ಚಲೋ ಅನಸ್ತೈತಿ. ನಮ್ಮನ್ನ ಎಂಟು ಒಂಬತ್ ದಿನ ನಮಗ್ ಗಮನಿಸ್ತೈತಿ.
या उत्सवादरम्यान कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात?
ಟಿಪ್ರಿಯ, ಫುಗಡಿ, ಎಲ್ಲ ಗಾಣೆ आणि ಡ್ಯಾನ್ಸ್ आणि हे संगीत संगीत खुर्ची, संगीत खुर्ची, हा, पोरांची संगीत खुर्ची, महिलांची संगीत खुर्ची.
हा. हम्म, हम्म. हा. हम्म. हा, हा. हा. खरोखरच स्त्री शक्ती खूप मोठी शक्ती आहे. ज्या ज्या वेळेला पृथ्वीवरती दानवांचा प्रभाव वाढला त्यावेळेला दुर्गा मातेला या ठिकाणी अवतार घ्यावा लागला आणि या नवरात्र उत्सवादरम्यान त्यांचा जो काही उत्साह आहे महिला भगिनीचा खूप तो प्रेरणादायक आहे आणि त्याचबरोबर हा कार्यक्रम खूप चांगला आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहेत. तरी अनेक त्याचबरोबर या ठिकाणी महिला महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी हा या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करतात, तर साजरा केल्यामुळं लोकांना इथं भक्तिमय वातावरण होते, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे?
आम्हाला आनंद वाटतोय, आम्हाला आनंद आहे.
हम्म.
कधी शिंदे अण्णा, तानाजी शिंदे अण्णा कधी आम्हाला गावात आम्हाला देवी आणलं, आमचा गाव सुखात पडलं, मारू काठीत आनंद झालं.
हम्म. हम्म.
देवी आमची मारू काठीत आनंदानं उभारून बारा दिवस आम्ही त्याच्या देवाचा सगळं आम्ही कार्यक्रम करतो. सगळेजणी माझं वळसंग गाव सगळं एका भावानं एका दृष्टीनं सगळंच त्यांनी येऊन देवीचा सेवा करते. सगळेजणी आनंद गावाला आले म्हणताना एक देवी आमची गावात आलंय म्हणून आम्हाला आनंद आहे. आधी आम्हाला शिंदे अण्णा आणलं म्हणून आमचे गाव पोहात पडला.
त्याचबरोबर दुर्गा माता म्हणजे संकटाला धावून येते असं सर्वांचं मत आहे, अनेक आख्यायिका सुद्धा आहेत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? दुर्गा माता खरोखर आपल्या संकटाला धावून येते?
ತುಂಬಾ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಶಿಂದೆ ಅಣ್ಣಗಳು ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಊರು ಜನಸಂಖ್ಯೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ದೇವಿಯ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ.
ಸಂಗೀತ ಕುರ್ಚಿ ಅದು ಎಲ್ಲ ಆಟವನ್ನು ಆಡುತ್ತಾರೆ, ಕೋಲಾಟ ಆಡುತ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾರೆ.
त्याचबरोबर या नवरात्र उत्सवादरम्यान नऊ रंगामध्ये आणि नऊ रूपामध्ये देवीची सेवा केली जाते. या सेवेमध्ये अनेक थोरापासून पोरापर्यंत आणि अगदी माता भगिनी सुद्धा या ठिकाणी अगदी उत्स्फूर्त अगदी आनंदायक या ठिकाणी भाग भाग घेतात. याचं नेमकं गमक काय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या कार्यक्रमामध्ये अ, गावातील अ, सर्व महिला भगिनी परत ग्रामस्थ यांचा पूर्णपणे इथं सहभाग असतो आणि या सहभागीमध्ये कधीही काही म्हणजे असं बंधन नाही. अ, सर्व अ, महिला भगिनी असतात,
हा डॉक्टर साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
ते गाणं म्हणतात,
घरी आहे काय?
हाय,
मनोरंजनाचे कार्यक्रम करतात.
येता का जरा सालगिरीवर?
त्यानंतर ग्रामस्थांचा सुद्धा इथं सहभाग असतो, त्यांनी आरतीला वेळेवर हजर राहतात, वेळेवर आरती
काय झालं?
दादा जरा फॅन लावायचे त्या
करतात, असा पूर्णपणे त्यांचा सहकार्य आहे.
कोणाला?
जरा शेत पण आले दादाला.
नक्कीच नक्कीच तुमचं जे काही या ठिकाणी मेहनत आहे, कष्ट आहे आणि त्याचबरोबर वेळ देत आहे, त्याचं खरोखर एक प्रेरणादायक आहे.
बर,
या या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबायची वेळ झालेली, या ठिकाणी इथंच थांबणार आहोत. Cameraman Shrishail Biradar, bureau report, Gavdarshan T V news, Valsang.
Amba माता की, काली माता की, दुर्गा माता की,
जय.
रेणुका माता की माता माता की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अशा प्रकारे पुन्हा भेटूया गावदर्शन टीव्ही न्यूज. नमस्कार.